ब्लॅक मंडे, तर ब्लॅक म्हणजे मंडे म्हणजे नेमकं काय, तर शेअर बाजारात एकाच दिवसात सर्वात मोठी घसरण झालेली आहे, ती देखील चार हजार अंकांची. मोठी बातमी आपण बघूया ती म्हणजे डॉलरचं मूल्य वाढलेलं आहे, रुपया पुन्हा एकदा घसरलेला आहे. रुपया पंच्याऐंशी पूर्णांक चोवीस वरून पंच्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर इतका झालेला आहे. डॉलरचं मूल्य वाढलेलं आहे. यावेळेस आपण जर बघितलं तर रुपया घसरलाय. कच्च्या तेलाच्या किमतीत देखील मोठी घसरण झाली आहे. कच्च्या तेलाचा दर प्रति बॅरल साठ रुपयांवरती गेला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. डॉलरचं मूल्य पुन्हा एकदा वाढलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण या आधी सुद्धा बघितलं होतं, रुपयाची घसरण झालेली होती आणि पुन्हा एकदा रुपया घसरला, डॉलर मात्र वाढला असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला, कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये देखील मोठी घसरण झालेली आहे, डॉलर मात्र वाढला असल्याचं बघायला मिळतंय. तर या संदर्भातच आपण थेट आपले मुख्य संपादक निलेश खरे सर आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांना प्रश्न विचारूयात. सर, पुन्हा एकदा आपण बघतोय डॉलर वाढलेला आहे, रुपया घसरलेला आहे, याकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
अद्यापही जागतिक व्यापाराला पर्यायी हेजिंग साठी म्हणून कोणतीही करन्सी उपलब्ध झालेली नाही. म्हणजे डॉलर शिवाय जागतिक व्यापार होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर डॉलर विकत घेण्यासाठी ही स्पर्धा तयार होते. अशा परिस्थितीमध्ये डॉलर विकत घेऊन ठेवणं आणि डॉलरच्या माध्यमातून व्यापार जो आहे तो पुढे नेणं याच्याशिवाय उद्योजकांना पर्याय नसतो आणि त्यासाठी म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर डॉलर विकत घेतला जातो. एक तर डॉलर किंवा सोनं या दोघांच्याच परताव्यातून तुम्ही कोणत्याही देशाची करन्सी किंवा तिथलं जे चलन आहे ते घेऊ शकतात आणि त्यामुळे हेजिंगसाठी लागण्याचा लागणारं जे द्रव्य असतं किंवा जी वस्तू असते ती ज्या वेळेला बाजारात मागणी वाढते तिचा भाव वाढतो. साहजिक आहे, सोन्याचा भाव सकाळी कोसळताना पाहायला मिळाला, आज दुपारनंतर किंवा उद्या सोन्याचा भाव पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळेल. डॉलरची मागणी खूप मोठ्या प्रमाणावर जागतिक स्वरूपामध्ये वाढताना पाहायला मिळेल, कारण अद्यापही व्यापाराला डॉलरला पर्याय नाही आणि त्यामुळे डॉलरचा भाव या ठिकाणी वाढताना पाहायला मिळतोय. <coughs> खूप मोठ्या प्रमाणावर डॉलरही बाजारातून काढला गे काढून घेतला जाऊ शकतो या सगळ्या स्पर्धेमध्ये एफ I च्या माध्यमातून आणि त्यामुळे एक मोठा फटका या ठिकाणी डॉलरमध्ये बसताना पाहायला मिळतो. याचा थेट परिणाम काय होईल सेजल, तर तेल जे आहे तेलाचे दर हे वाढताना पाहायला मिळतील. जागतिक बाजारामधून आपण साधारण पंच्याऐंशी टक्के तेल हे आंतरराष्ट्रीय बाजारातून विकत घेतो बॅरलच्या स्वरूपामध्ये.
हम्म
बॅरलचा भाव नव्वद डॉलर पर्यंत गेलेला आहे, तो वाढताना पाहायला मिळेल आणि त्याचा परिणाम काय होईल तर महागाई ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढताना पाहायला मिळेल जर डॉलर असाच वाढत राहिला.
हम्म हम्म सर, पुन्हा एकदा आपण शेअर बाजाराच्या दिशेने जाऊयात. एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो, आज जी घसरण झालेली आहे त्यानंतर आरबीआय असेल किंवा सरकार असेल, कोणती आर्थिक धोरणं राबवू शकतात का, या संदर्भात नेमकं काय वाटतं?
मुळात शेअर बाजारामध्ये गुंतवणूक ही वेगवेगळ्या शासकीय निमसरकारी संस्थांमधून म्हणजे ज्या युपीएस आपण म्हणतो की एल आय सी सारख्या संस्था असतील किंवा इतर ज्या वेगवेगळ्या गुंतवणूक संस्था आहेत, एस बी आय सारख्या संस्था आहेत, यातून काही प्रमाणावर पैसा गुंतवणुकीचा पर्याय जो आहे तो निश्चितपणे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून एक डागडुजी म्हणून केला जाऊ शकतो. मात्र त्याचा खूप परिणाम होणार नाही, कारण जितकी पडझड झाली आहे ती तातडीनं काही सावरली जाईल अशा स्वरूपाचं चित्र नाही आणि त्यामुळे सरकार यामध्ये हस्तक्षेप थेटपणे करू शकेल अशी परिस्थिती नाही.
हम्म.
आरबीआयचाही थेट असा काही रोल किंवा त्यांचा काही अधिकार शेअर बाजारात थेटपणे नसतो.
हम्म.
शेअर बाजार हा पूर्णतः स्वायत्त संस्था म्हणून काम करताना पाहायला मिळते.
हम्म.
त्यावर नियंत्रण असतं ते सेबीचं.
हम्म.
सेबी स्टॉक एक्सचेंज बोर्ड जे आहे, रेग्युलेटरी बोर्ड, हे मुख्यतः त्याला रेग्युलेट करत असतं. गेल्या काळामध्ये माधवी बुच नावाच्या सेबीच्या प्रमुख यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर आरोप झाले होते, आपल्याला आठवत असेल तर, आणि त्यांनी गुंतवणूक करताना अनेक कंपन्यांना फेवर केलं, अनेकांना अनिर्बंध अशी सूट दिली, अशा स्वरूपाचा आरोप त्यांच्यावर झाला होता.
हम्म, हम्म, हम्म.
जर सेबीनं योग्य पद्धतीनं बाजाराचं नियंत्रण केलं आणि त्याला नियंत्रित राखण्याचा प्रयत्न केला तर आज ही परिस्थिती आली नसती. गेल्या काळामध्ये सेबीकडून योग्य ते नियंत्रण झालेलं नाही, त्याचाच हा परिणाम दिसतोय की बाजार खूप मोठ्या प्रमाणावर कोसळला आहे. दोन हजार आठ साली अशी परिस्थिती तयार झाली होती, मात्र त्याचा थेट भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होताना पाहायला मिळाला होता.
हम्म.
आता सगळ्यात मोठी भीती असेल ती ही की जर आर्थिक मंदी देशामध्ये आली तर काय भारतीय अर्थव्यवस्था अशा आर्थिक परिस्थितीला सामोरं जायला तयार आहे का? जर ती परिस्थिती नसेल आणि दोन हजार आठ सारख्या परिस्थितीत, कारण त्यावेळेला ब्लॅक मार्केट खूप मोठ्या प्रमाणावर अवेलेबल होतं, काळा पैसा बाजारात होता, आता काळा पैसा बाजारात नाही आणि त्या परिस्थितीमध्ये बाजाराला मोठा धक्का किंवा अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा धक्का जर बाजाराला बसला किंवा अर्थव्यवस्थेला बसला तर याचा परिणाम हा सर्वसामान्यांच्या आयुष्यावर खूप मोठ्या प्रमाणावर होईल. कारण गेल्या काही वर्षामध्ये आपलं जीवनमान हे उंचावलेलं आहे, आपलं राहणीमान उंचावलेलं आहे, मागणी वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीत खर्च वाढलेला आहे आणि हे खर्च पूर्ण करण्याची क्षमता जर सर्वसामान्यांच्या खिशात उपलब्ध झाली नाही तर याचा थेटपणे परिणाम हा सामाजिक आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांकडे सर्व सामाजिक व्यवस्थेला घेऊन जाताना पाहायला मिळेल.
हम्म.
तर त्यामुळे हे चक्रव्यूह आहे. अर्थकारण हा विषय असा आहे की तो
अगदी सर, एकंदरीत जे किरकोळ गुंतवणूकदार आहेत त्यांनी संयम बाळगावा आणि निराश होऊ नये हेच आपण सध्या तरी सांगू शकतो. धन्यवाद तुम्ही ही सविस्तर माहिती दिली त्यासाठी.